छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देण्यात आली आहे. गहू आणि मोहरीचा वापर करून रांगोळी साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जन्मोत्सवानिमित्त अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना दिली आहे. अकोटमधील श्री शिवाजी महाविद्यालयानं आपल्या मैदानावर 18,000 स्क्वेअर फूटमध्ये गहू त्याचबरोबर मोहरी पिकाचा वापर करून रांगोळीनं छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य प्रतिमा साकारली आहे. महाविद्यालयातील 25 विद्यार्थ्यांनी 15 दिवसांच्या अवधीमध्ये ही प्रतिमा साकारली. ही प्रतिमा साकारण्याकरता 4 क्विंटल गहू, 35 किलो मोहरी लागली. सगळ्यात पहिले मैदानाची आखणी करण्यात आली, त्यानंतर या प्रतिमेचं रेखाटन करण्यात आलं. त्यात गहू आणि मोहरी पेरण्यात आली. महाराज जणू गडावरून खाली उतरून आलेत असा या प्रतिमेतून आभास होतोय. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं आता सर्व स्तरातून कौतुक केलं जातंय. तर या रांगोळीची ड्रोन कॅमेरातून चित्रित झालेली ही दृश्य खास जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी.